नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर आणि चंपाषष्ठीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज करायची होती पूजा, म्हणून सकाळी सकाळी, आज म्हणजे रोजच असते पूजा, तर सकाळी सकाळी फुलं तोडले होते, तर म्हटलं चला एक छानसा असा व्हिडिओ करूयात. तर आज तुम्हाला जर एवढी फुलं रोजच्या पूजेला ताजी ताजी घरचे आपल्या घरच्या गार्डनची झाडांची तोडलेली पाहिजे असतील तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हे बघा, आज तोडलेले आहेत वांगी, कारण आज आहे चंपाषष्ठी आणि करायचं आहे भरीत, म्हणून ताजे ताजे असे मोठे छोटे छोटे ठेवलेत, मोठे मोठे वांगे मी तोडून घेतलेले आहेत. तर चला बघूया आपण. तर हे बघा, जास्वंदाचं फुल किती छान आलेलं आहे. तर आपल्याला आपले म्हणजे आणि ही करडी मी लावलेली आहे, तर तुम्ही ब बघू शकता किती छान अशी करडी आलेली आहे. तर आपण छोट्या छोटी जागा जर असेल तर आपण झाडाची काय काळजी घेतली पाहिजे, किंवा मी घे मी घेते म्हणून मी सांगते. तर छोटी जागा असेल तर आपण नाही का म्हणजे एक झाड असेल तर ते छान येतं, आणि अनेक झाडं जर असतील तर ते थोडेसे म्हणजे नाही का हे होतात. तर एकदम असे जवळ म्हणजे खेटून असतील किंवा कितीतरी अंतरावर असे झाडं असतील तर ते थोडेसे जवळजवळ अंतरावर झाडं असतील तर ते थोडेसे नाही का म्हणजे त्याची वाढ खुटते, कमी होते आणि ते व्यवस्थित येत नाही. तर आता बाकी बऱ्याच शेतकरी मित्रांना किंवा मा माझ्या मैत्रिणी शेतकरी आहेत त्यांना माहिती आहे की जवळ असेल कुठलं पण झाड तर ते व्यवस्थित नाही येत, किंवा झाडावर झाडा म्हणजे ज्याच जागेवर आपण लावलं तर तेव्हा पण ते व्यवस्थित नाही येत. तर आपण जर व्यवस्थित काळजी घेतली तर येऊ शकतं. तर छान असे फुलं आणि फळं आपल्याला भाजीपाला पण छान असा भेटू शकतो. तर तुम्ही काय म्हणजे जे झाडं तुम्ही लावणार आहात तर त्याला तुम्ही वेळेच्या वेळेला म्हणजे एक दिवस ठेवा तुम्ही असं ठरवून की ह्या दिवशी मी झाडाचे आळे मोकळे करून दिले होते, खुरपून दिले होते, छान असं त्याला खत पाणी घातलेलं होतं आणि छान पाणी दिलेलं होतं. पाणी तर वेळच्या वेळेला द्यावंच लागणार आहे. तर जे जवळजवळ छोट्या छोट्या जागेत जे गार्डन आहेत ना तर त्यांच्यासाठी तर तुम्ही छान असे त्याला हे करू करून देत जा, आळे मोकळे करून देत जा, जेणेकरून त्याला हवा लागेल आणि मग ते नाही का एक मोकळा श्वास असं आपण म्हणतो तसं झाडांना पण पाहिजे असतं. तर तुम्ही नक्की तसं करून बघा. आणि ज्या दिवशी तुम्ही आळे मोकळे करून देताल किंवा त्याला खुरपून देताल किंवा नाही का उकरून देताल तुम्ही काय आता तुमच्याकडे जे म्हणतात ते, तर त्या दिवशी तुम्ही पाणी देऊ नका, कारण त्याला थोडंसं ऊन, थोडीशी हवा खेळती मोकळी हवा लागू द्या आणि नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही पाणी द्या त्याला. जर तुम्ही सकाळी जर उकरलेला खुरपलेला असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्याला पाणी द्या. आणि ज्यांच्या कुंडीत असेल त्यांना पण तेच करावं लागतं, कारण आपण बघतो वेळेच्या वेळेला त्याला नाही का म्हणजे असं हे करून द्यावं लागतं, आळे मोकळे करून द्यावं लागतं, त्याचा जारवा मानतात त्याला मोकळं करून द्यावा लागतो तो. तर याच्यात मी एक झाड लावलेलं आहे, ते उगवल्यानंतर दाखवेल मी तुम्हाला. तर अशा प्रकारे तुम्ही काळजी घेऊ शकता. छान असे गुलाबाची फुलं आपल्याला रोजच्या पूजेला किंवा बाकीचे पण फुलं असे छान. आणि हे कुंडीत आहे ना, माझ्या कुंडीत पण मी तेच करते, शेणखताचा वापर जास्त प्रमाणात करते, कारण जेणेकरून झाड छान येईल. आणि हे नागिनीचं पानाचा वेल आहे, याला मी आपलं भाजीपाल्यापासून जे का खत बनवतो आपण ते मी टाकत असते. मी अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, सांगितलेलं आहे तुम्हाला. तर छान असं नागिनीच्या पानाचा वेल पण आपला आलेला आहे. तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही त्याला वेळोवेळी तुम्ही झाडांचे आळे मोकळे करून घेत जा आणि त्याला वेळेच्या वेळेला खत पाणी देत जा. थंडीचे दिवस आहे आता, तर आता उष्ण फॉर्ममध्ये तुम्ही द्या, लिक्विड द्या. मी त्या दिवशी मोहरीचं केलं होतं, पण मला वेळ नव्हता म्हणून मी व्हिडिओ बनवला नाही, करून ठेवलेलं होतं, पटपट ते टाकून दिलं. आणि कृष्णकमळ आहे, आज लवकर पूजा करायची होती म्हणून मी कृष्णकमळ उमलायची वाट नाही बघितली, नंतर उमलल्यावर वाहून देईल देवाला. तर हे बघा छान असं पिवळं गुलाब पण आलेलं आहे. तर तुम्ही अशी काळजी घ्या आणि छान असे तुम्ही आळे मोकळे करून देत जा, वेळेच्या वेळेला खत देत जा, नाही का. एक एक झाड असेल तर छान येतं आणि असेल तर ते शोषून घेतात ना. तर तुम्ही जर त्यांना व्यवस्थित वेळेच्या वेळेला जर दिलं तर व्यवस्थित सग सगळी सर्व प भाजीपाला म्हणा किंवा फळझाडं म्हणा किंवा फुलझाडं म्हणा, तर सगळे असे व्यवस्थित येतील. रामफळ आहेत ते. आणि हे गुलाब आहे बघा, याला पण एकदम छान असे फुटलेले आहे. ऊन आलं होतं ना त्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही, पण खूप छान कलर आहे त्याचा. मी उद्या तोडणार आहे ते. आणि मी म्हणजे रो म्हणजे असे मी हे करून ठेवलेले असतात गुलाब, हे गुलाब कधी तोडायचं, ते गुलाब कधी तोडायचं, कारण रोज दोन तीन गुलाब तर निघतच असतात पूजाला. तर बघू शकता तुम्ही छान असे तुम्ही झाडांची काळजी घेतली तर छान आपल्याला रोजच्या रोज फुलं ताजी ताजी मिळू शकतात. ते बघा किती छान कलर आहे. आणि हे माझे पण तुम्ही बघितले असतील की खूप असे आता हे पण बघा वांगे, वांग्यात गुलाब आणि गुलाबात वांगे आहेत माझे, तरी पण भरपूर छान असे प वांगे पण निघतात आणि फुलं पण निघतात. आणि तर तुम्ही व्यवस्थित अशी काळजी घ्या, एकदम जमीन आहे ना अशी भुसभुशीत राहिली पाहिजे. आता तुम्ही बघू शकता, हे बघा मी वांगं तोडायला लागले होते ना, तर झाडच हे होऊन आलं होतं, तर मला ते झाड परत हे करून द्यावं लागलं, इतकी भुसभुशीत जमीन आहे हे बघा. तर जमीन जेवढी तुम्ही अशी नाही का नरम मस्त अशी भुसभुशीत ठेवताल तेवढे तुमचे झाडं छान येतील. तर वेळेच्या वेळेला तुम्ही झाडं असे खुरपून देत जा, आळे त्याचे मोकळे करून देत जा, त्याला व्यवस्थित खत पाणी देत जा, होईल तेवढं शेणखत टाका असेल तर तुमच्याकडे, नसेल तर तुम्ही जेव्हा तुम आता शहर सिटीच्या लोकांना शेणखत नाही भेटत, पण तुम्ही भाजीपाल्यापासून खत बनवू शकता. आता मी तो व्हिडिओ टाकणार आहे, पण सध्या वेळ नाही म्हणून. तर हे बघा छान असे वांगे पण लागलेले आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.